सांगली जिल्ह्यातील मिरज MIDC हद्दीतील अमन प्लास्टिक या प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला आज भीषण आग लागली. आग भयंकर मोठी असल्यामुळे या गोडाऊनमधील लाखो रुपयांचे प्लास्टिक जळून खाक झाले. अग्निशमन विभागाच्या 5 ते 6 बंबांच्या सहाय्याने आग विझवण्याचं काम सुरू आहे. आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न सुरू आहे. आग मोठी असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात आगीचे आणि धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरलेत. दरम्यान ही आग बघण्यासाठी नागरिकांनी या परिसरात मोठी गर्दी केली. बचाव कार्यात अडथळा येऊ नये यासाठी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून लोकांना या ठिकाणाहून बाजूला काढलं जात आहे. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.